एक मिनिट, एक मिनिट थांबायचं, चालतंय, चालू दे, जरा थांबायचंय. कॅमेरा जरा तयार नाहीये, कॅमेरा दादा जरा ऍडजस्टमेंट करताय. आणि जळगावकर जवळ आल्यानंतर पाकळ्या टाकायच्या आहेत, जळगावकर जवळ आल्यानंतर पाकळ्या टाकायच्या आहेत, तोपर्यंत नाही. मिस्टर सुरेंद्र बाळू जळगावकर यांच्या षष्ठीपूर्तीसाठीच्या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करायचा आहे. उदंड आयुष्य लाभू दे, खूप खूप यश मिळू दे, खूप कीर्ती मिळू दे, राहिलेल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत. इंद्रधनुष्याचे रंग तुमच्या आयुष्यात असावेत, फुलं पाखरासारखं तुमचं आयुष्य असावं. तुमच्या षष्ठीपूर्तीसाठी आमच्या अनेक अनेक शुभेच्छा. येऊ दे.
मनपूर्वक स्वागत दोन्ही उभय वहिनी या.
येस, मी आले. येस, मध्ये मध्ये
परिणित जोडपं वाटतंय दोघंही.
अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा.
क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या होत्या दोघांसाठी, जोरदार. क्या बात है. खर तर जळगावकर साहेबांची आमची फार ओळख नाही, आमच्या दोन मीटिंग झाल्या फक्त, पण एवढं अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या वावरण्यातून एवढं जाणवलं. आणि माणूस कायम हसतमुख, म्हणजे ह्या माणसामध्ये एवढी ऊर्जा येते कुठून असा प्रश्न मला कालपर्यंत पडला होता, पण आज वहिनींना बघितल्यानंतर हा प्रश्न मिटलेला आहे. ती ऊर्जा त्यांच्यासोबत जरा जोरदार टाळ्या वहिनींकरता होऊ द्या.
जोरदार टाळ्या उभयतांसाठी. आणि मी नेहमी म्हणते की त्यांचं शिशु मंदिर, त्यांचं विद्यालय, त्यांचं महा महाविद्यालय याचं नाव काय मला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण त्याचं नाव फक्त आदर्श महाविद्यालय हेच असेल, कारण की इतकी चांगली आदर्श व्यक्ती त्यांनी घडवली आहे. आणि सुरेंद्र जळगावकर हे खरंच अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, अतिशय सहृदयी, अतिशय सज्जन. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आत्ता महत्त्वाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली, षष्ठीपूर्ती सोहळा. आणि आणखीन एक सांगायचं रसिकांनो की षष्ठीपूर्ती सोहळा आपण का करतो, तर ज्या दिवशी आपण जन्माला येतो म्हणजे आपल्या जन्माला आल्यानंतर आपल्या राशी कुंडलीमध्ये जे आपले ग्रह तारे असतात तेच ग्रह तारे षष्ठीपूर्तीच्या वेळी असतात आणि म्हणून षष्ठीपूर्ती सोहळा किंवा आपण त्या दिवशी आपण शांती करतो आणि म्हणून हा दिवस फार महत्त्वाचा असतो. जीवनाचा खूप मोठा प्रवास करून आपण इथं जरा विसावू या वळणावर असं म्हणून आलेलं असतं, तर हा विसावा फार महत्त्वाचा असतो आणि म्हणून आजचा दिवस, आजचा सोहळा आणि इतकं छान सभागृह आणि आमचे इतके छान दादा आणि वहिनी इथं आहेत. आता त्यांना मी बसावं, त्यांनी आसनच एक मिनिट
नाही नाही, बसण्यापूर्वी एक छोटासा परफॉर्मन्स त्यांच्याकडनं चालेल ना?
एक मिनिट,
पक्का? आणि वहिनी तुम्ही एवढ्या सुंदर दिसता. कोई कहे चांद कोई गजल कहते हैं,
आप ऐसा करो, यस,
कोई कहे चांद कोई गजल कहते हैं, आंखों को झील ओठों को कमल कहते हैं. कोई कहे चांद कोई गजल कहते हैं, आंखों को झील ओठों को कमल कहते हैं. उफ ये तराशा हुआ संगमरमर सा बदन,
सच्ची में.
उफ ये तराशा हुआ संगमरमर सा बदन, देखने वाले तुझे. बरं, दादांसोबत दोघांसोबत नाही नाही, तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या बाजूला. फोटो नाही काढायचा, फोटो काढत नाहीये मी तुमचा. अजून कोणी इच्छुक?